कडे आमदार तानाजी मुटकुळे यांचे मोठे विधान हिंगोली येथील निवडणूक संदर्भात एक मोठी बातमी समोर येत आहे हिंगोली जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत युतीचे संकेत आमदार तानाजी मुटकुळे यांचे मोठे विधान आगामी निवडणुकीत फेरबदल होण्याची शक्यता एकवीस तारखेला युतीचे चित्र स्पष्ट होणार आमदार तानाजी मुटकुळे संदर्भात एकवीस तारखेला तीन वाजेपर्यंत वरून काही आम्हाला निर्देश आले तर ते त्याप्रमाणे होईल सगळेच ना वरून वरून आम्हाला सांगतील अद्याप तर काही सांगितलं युती करा करणार करा म्हणून वसमत मध्ये आता फॉर्म तर आम्ही भरलेत पण एकवीस तारखेला आम्ही बसणार सकाळी वसमत मध्ये वसमतमध्ये युती होऊ शकते आमची खरी लढत राष्ट्रवादी सोबत आहे राष्ट्रवादी आणि जे उद्धव ठाकरे गटाचे उमेदवार आहेत त्यांच्याशी खरेदी शिवसेना आमच्या बरोबरी कुठंच नाही त्यांच्या तुम्हाला माहिती असणार आहे तुम्ही पत्रकार बांधवात आम्हा सगळ्यांना जवळून तुम्ही ओळखता आम्ही काय करतो ह्या गोष्टी सगळ्या तुम्हाला माहित आहे त्यांचे काय चालतंय मटक्याचे आड्डे दारूचे भोगस दारू विकण्याचे काही नोटा सुद्धा भोगस मागच्या काळात आल्यात घायशी त्यांचे संबंध असलेले त्यामुळे त्यांना नैतिकता नाही काय बोलायचं नैतिक अधिकार ना बोला नाही ही जागा आमची आहे हिंगोलीची भारतीय जनता पार्टीचा इथं अध्यक्ष होता मी इथला आमदार आहे युती झाली तर ही जागा आम्हाला राहते नाही झाली तर आम्ही तर लढवूच ला लागलो मोठ्या प्रमाणात भाजपने लढवली डायरेक्ट इलेक्शन मध्ये दोन हजार सोळाला सुद्धा आम्ही लढवली जिंकलो ही त्यामुळे आणि मी आमदार आहे इथला काही संकेत असतील वरिष्ठाचे त्यामुळे ते बोलत असतील कदाचित वरिष्ठ वरिष्ठ आम्हाला सांगते आता फॉर्म गिरम भरल्यावर बो, बोलू म्हणले मंदे। टाका म्हणले नंतर तर फारच चांगलं मला काय म्हणायचं जर आता राष्ट्रवादी शिवसेना अजित पवार राष्ट्रवादी आणि शिंदे सेनेचे शिंदे सेना आणि भारतीय जनता पार्टी तिन्ही जर एका जाग्यावर आले तर मग तो हिंगोलीचा प्रश्न नाही फार मतानं कारण ही जागा आम्ही मागच्या वेळ जिंकली होती आणि इथं भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत मला काय म्हणायचं जरी पक्षांना जसं आता इथं भारतीय जनता पार्टीचे तिथं शिवसेनेचे तिथं राष्ट्रवादीचे ती जागा तिघायला जर दिल्या तर काय आमचं काहीच म्हणणं नाही युती झाली तर फारच चांगलं दूरदर्शक म्हणजे दुधा साखर पडल्याप्रमाणे आहे की जर झाली तर चांगलंच माय ही मायबाप जनता ही मायबाप जनता आहे मायबाप जनतेला जर वाटलं मी काम या हिंगोलीसाठी या शहरासाठी काही केलेलं आहे तर नक्कीच मायबाप मला जनता निवडून देणार आहे हिंगोलीच्या मायबाप जनतेला एकच सांगायचं आहे या मायबाप जनतेने मला दोन हजार सोळाला ला भरघोस मताने या हिंगोली नगर परिषदेमध्ये नगराध्यक्ष म्हणून बसवलं होतं दोन हजार सोळा पासून दोन हजार एकवीस पर्यंत मी या हिंगोली शहराचा नगराध्यक्ष होतो त्या काळामध्ये मी हिंग हिंगोली शहरामध्ये आमचे आमदार आदरणीय तानाजीराव मुकले साहेब आमचे मुख्यमंत्री आदरणीय देव देवेंद्रभाऊ देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शन दर्शनाखाली अनेक विकासाची कामं आणि आमचे आदरणीय सुधीर भाऊ मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या हिंगोली शहरामध्ये अनेक विकासाची कामं केलेली आहेत आणि मला या हिंगोलीच्या जनतेला एकच सांगायचं आणखीन काही विकास कामे या हिंगोली शहरामध्ये आपल्याला करावायचे आहे प्रामुख्यानं आता जे आपल्या हिंगोली शहरामध्ये एक पाणी टंकायचं मोठं संकट आपल्या हिंगोली शहराला भेवडसावत होतं त्या अनुषंगानं आमचे आमदार आदरणीय तानाजा मुक्टे साहेब यांनी आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडून शहाऐंशी कोटी रुपयाची नळ योजना पाईपलाईन नवीन पाईपलाईन आणि हिंगोली शहरामध्ये बारा टाक्याचं नियोजन केलेलं आहे आता मार्च एप्रिलपर्यंत ते काम पूर्ण होणार आहे आणि त्यामुळे हिंगोलीकरांना एक दिवस आलं हे रेग्युलर पाणी मिळणार आहे म्हणून हिंगोलीकरांचा कायम पाण्याचा प्रश्न सुटणार आहे आणि या हिंगोली शहरामध्ये रस्ते तर आपण बघितले सुटसुटीत आणि आजवी सात वर्ष झाली जी रस्ते आम्ही केलेली आहेत की आजवी रस्ते कायम आहेत आणि मला या जनतेला एकच सांगायचं आता राहिलेली जी कामं आहेत आता जसं आपल्याला वेळोवेळी एम जी लाईन जे जाते आणि त्या सिद्धेश्वरला डिग्रसला जो आपल्याला प्रॉब्लेम येतो त्यासाठी आम्हाला आता सोलारचा एक प्रोजेक्ट आम्ही तयार केलेला आहे आणि आम्ही सिद्धेश्वर आणि आपलं डिग्रस कराणे या दोन्ही जागेवर सोलारवर ते सर्व सण चालवणार आहोत आणि त्यामुळं लाईनचा काय ప్రోబ్ రా నేమి పావా